नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये खूप सोपा पदार्थ तो म्हणजे चॉकलेट बॉल शिकवणार आहे. हा चॉकलेट बॉल बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागते आणि हा लहान मुलांना खूप आवडतो. अशा प्रकारचे चॉकलेट बॉल बनवण्यासाठी मला फक्त 120 रुपये इतका खर्च आलेला आहे. चला तर मग या चॉकलेट बॉल बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते आहे ते आता आपण पाहूया. तुम्ही व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मी 230 ग्रॅमचा चॉकलेट स्पंज घेतला आहे. चॉकलेट स्पंज कसा बनवायचा याची रेसिपी मी मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर मी 200 ग्रॅम ट्रफल बनवले आहे. ट्रफल कसे बनवायचे याचा पण व्हिडिओ मी मागील रेसिपीमध्ये दिले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्याचबरोबर मी येथे पायनॅपल क्रश घेतला आहे, तसेच स्ट्रॉबेरी क्रश घेतला आहे. जर तुमच्याकडे पायनॅपल क्रश आणि स्ट्रॉबेरी क्रश नसेल तर तुम्ही मिक्स फ्रूट जॅम येथे वापरू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी एक वजन काटा घेतला आहे. त्या वजन काट्यावर एक भांडे ठेवून त्यामध्ये चॉकलेट स्पंजचा चुरा टाकत आहे. चॉकलेट स्पंज मी या ठिकाणी 230 ग्रॅम टाकले आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी 230 ग्रॅम चॉकलेट स्पंज घेतला आहे. त्यानंतर यामध्ये 100 ग्रॅम ट्रफल टाकले आहे. येथे ट्रफल मेल्टेड टाकायचे म्हणजे पातळ असलेले टाकायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 40 ग्रॅम स्ट्रॉबेरी क्रश टाकला आहे. तुम्ही पाहू शकता येथे मी स्ट्रॉबेरी क्रश घेतला आहे. जर तुमच्याकडे क्रशच नसेल तर घरामध्ये मिक्स फ्रूट जॅम असतं तो फक्त टाकला तरी चालेल. आता त्यानंतर मी 40 ग्रॅम पायनॅपल क्रश टाकणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी 40 ग्रॅम पायनॅपल क्रश टाकलेला आहे. आता यानंतर हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे मिश्रण मी चांगले मिक्स करून घेत आहे. आता या मिश्रणाचा आपल्याला गोळा बनवायचा आहे. आता हे चांगले मिक्स झाल्यानंतर आपल्याला ते 10 मिनटं फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवायचे आहे. आता सर्व इन्ग्रेडियंट चांगले मिक्स झालेले आहे. या ठिकाणी मी आता 10 मिनटं फ्रीजमध्ये हे सेट करण्यासाठी ठेवतो. आता फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे भांडे मी काढले आहे. हे आता चांगले सेट झाले आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी आता चॉकलेट बॉल बनवून घेत आहे. कमीत कमी 60 ते 70 ग्रॅमचा बिग साईजचा हा चॉकलेट बॉल मी बनवत घेणार आहे. तसे रेग्युलर चॉकलेट बॉलची साईज ही 30 ते 35 ग्रॅमच एवढी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी छान असा गोल आकार त्याला देत आहे. अशा प्रकारे मी बाकीचे पण चॉकलेट बॉल बनवून घेत आहे. तुम्ही हे चॉकलेट बॉल डायरेक्ट प्लेटमध्ये पण ठेवू शकता किंवा पेपर कपलीमध्ये पण डायरेक्ट ठेवू शकता. याच साईजचा चॉकलेट बॉल केक शॉपमध्ये एक 40 ते 50 रुपयापर्यंत भेटतो. तुम्ही यापेक्षा छोटा साईजचा बनवाल तर तो तुम्ही 15 ते 20 रुपयामध्ये विकू शकता.
जर तुम्ही या मिश्रणामध्ये रम इसेन्स टाकला तर तुमचा हा चॉकलेट रम बॉल बनतो. तुम्ही अशा प्रकारचे चॉकलेट बॉल बनवून ते तुम्ही गिफ्ट पण करू शकता. जर तुमच्या घरात कोणाचा बर्थडे असेल तर तुम्ही हे ट्रीट म्हणून पण देऊ शकता. जर घरात एखादं फंक्शन असेल तर तुम्ही हे चॉकलेट बॉल डेझर्ट म्हणून पण ठेवू शकता. अशा प्रकारे आपले 8 चॉकलेट बॉल या ठिकाणी तयार झालेले आहे. आता हे सर्व चॉकलेट बॉल मी पेपर कपलीमध्ये ठेवून घेतो आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पेपर कपली या ठिकाणी घेतलेली आहे. पेपर कपलीमध्ये चॉकलेट बॉल ठेवल्यामुळे ते दिसायला पण खूप छान वाटते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी एक एक बॉल या पेपर कपलीमध्ये ठेवून घेत आहे. येथे हे सर्व चॉकलेट बॉल बनवण्यासाठी मला फक्त 120 रुपये खर्च आलेला आहे. जर तुम्ही हे चॉकलेट बॉल 30 रुपये दराने विकले तर तुम्हाला 240 रुपये एवढे पैसे भेटू शकता. म्हणजे तुमचे मटेरियलचे 120 रुपये मायनस 240 म्हणजे जवळजवळ तुम्हाला 120 रुपयाचा एवढा प्रॉफिट तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. आता यानंतर आपल्याला या चॉकलेट बॉलवर ट्रफल टाकून घ्यायचे आहे. ट्रफल या ठिकाणी मी पायपिंग बॅगच्या सहाय्याने टाकून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता मी या चॉकलेट बॉलवर ट्रफल टाकत आहे. जर तुम्हाला ही पद्धत आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट या ट्रफलमध्ये चॉकलेट बॉल डायरेक्ट डीप पण करू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी या सर्व चॉकलेट बॉलवर हळूहळू ट्रफल टाकत आहे. आता हे ट्रफल सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला ते फ्रीजमध्ये पुन्हा सेट करण्यासाठी ठेवायचे आहे. फक्त 5 मिनिटंच आपल्याला हे फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवायचे आहे. या ठिकाणी आता सर्व चॉकलेट बॉलवर मी ट्रफल टाकून घेतले आहे. आता त्यानंतर मी हे फक्त 5 ते 6 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवणार आहे. आता फ्रीजमधून हे सेट झालेले चॉकलेट बॉल काढले आहे. त्यानंतर मी व्हाईट चॉकलेटने थोडे गार्निशिंग करत आहे. आता हे त्यानंतर या चॉकलेट बॉलवर मी गार्निशिंगसाठी क्रिस्पी कलर बॉल टाकत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी क्रिस्पी कलर बॉल या एक एक बॉलवर थोडे थोडे टाकत आहे. अशा प्रकारे आपले हे चॉकलेट बॉल रेडी झालेले आहे. आता हे जवळजवळ फ्रीजमध्ये 1 तास सेट करायला ठेवायचे आहे. सेट झाल्यानंतरच हे खाण्यासाठी द्यायचे आहे. तुम्ही हे चॉकलेट बॉल गिफ्ट बॉक्समध्ये पॅक करून एखाद्याला गिफ्ट पण देऊ शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण विचारू शकता या मला कॉल पण करू शकता. भरपूर जण जेव्हा काही पदार्थ बनवतात तेव्हा काही अडचण आल्यावर मला कॉल करतात, तेव्हा मला पण खूप छान वाटते जेव्हा तुम्ही मला माझ्या व्हिडिओला प्रतिसाद देतात आणि तुम्ही पण काहीतरी माझा व्हिडिओ पाहून घरातून व्यवसाय सुरू करू पाहत आहे, हे पण मला खूप छान वाटत चालले आहे.
तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहता, म्हणजे कोणत्या शहरातून पाहता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला काय अजून नवीन पदार्थाची रेसिपी पाहिजे असेल ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. किंवा तुम्हाला जर बेकरी बिझनेस सुरू करायचा आहे, बेकरी बिझनेस करण्यासाठी तुम्हाला काय काय साहित्याची गरज आहे, म्हणजे कोणकोणत्या लायसन्सची गरज आहे, हे पण तुम्ही मला विचारू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल शेअर करा. अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर लगेच तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे काही रेसिपी आले तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येत जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.